गुळ उद्योगाचं चौथ्या वर्षामध्ये पदार्पण झालं व त्याचं उद्घाटन या ठिकाणी आत्ता गुरुवर्य सुरेश महाराज रामदासी, शिवाजीरावजी बोबडे, तापडे मामाजी, बाबा जाधव, उदयजी उडाणे यांच्या उपस्थिती या ठिकाणी आत्ता झालं. तसंच सर्व गावकरी मित्रांनो, विष्णूची धडपड पहिल्यापासून इतकी असती. महाराज, आम्ही विष्णू आणि मी क्लासमेट येतो. शाळेत असताना सुद्धा विष्णूची ना इतकी धडपड असायची. प्रत्येक काही बी गोष्ट करायची असली की विष्णूला वाटत आपण त्यात अग्रेसर असलं पाहिजे. त्या माध्यमातून एकदम नंबर एकचं गुळ युनिट 4 वर्ष झाले चालू आहे. चांगल्या प्रकारचा भावसुद्धा त्यांनी या भागात दिलेला आहे. यांचं जे गुळ युनिट झाले जोगलादेवीकरांचे इथे चार, ह्या गुळ युनिटमुळं कमीत कमी ह्या भागात तरी लोकांना एक समाधान झालेलं आहे की जरी ऊस अतिरिक्त झाला व कोणत्या कारखान्याने राजकारण केलं ना, आपला ऊस जरी नाही नेला तर कमीत कमी गुळ युनिट आपल्याला 100% आपला ऊस जाऊ शकतो, ही लोकांना आश्वासन आलं. त्यामुळे या भागात ऊसाची लागवडसुद्धा जास्त प्रमाणात झालेली आहे आणि यांनी पण शेतकऱ्याची बिलकुल पिळवणूक केलेली नाही. चांगल्या प्रकारचा भावसुद्धा त्यांनी त्याला कारखान्याच्या तोडीस तोड चालण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी मागं विष्णूला विचारलं, बरेच कारखान्यांनी सांगतात की आम्ही इतका भाव द्याला, तितका भाव द्याला, FR पण द्याला. तर मी तितक्याला विष्णूला फोन लावून विचारलं होतं, तुम्ही गुळ युनिटला किती भाव द्याला? तर मला तरी वाटतं विष्णूने सांगितलं होतं की त्यावेळेस आम्ही 2800 रुपये हायेस्ट भाव मागच्या वेळेस गुळ युनिटला दिलेला आहे. म्हणजे कारखान्यादारपेक्षा जास्त भाव गुळ युनिटने दिलेला आहे. त्यामुळं हा एक रकमी पेमेंट दिलं आहे. त्यामुळं आपण सुद्धा यांचं सगळ्याचा आभार मानायला पाहिजे आणि आपण सुद्धा लोकाला प्रवृत्त केलं पाहिजे वा कारखान्याला न देता गुळ युनिटला द्या. कमीत कमी आपला माणूस आहे, आपल्या माणसाने दोन पैसे कमी दिले तरी चालते, कारण हे मोठाले बोके यांनी खूप खाल्लेलं आहे. आपल्या माणसाला दोन पैसे कमवू द्या, जास्तीत जास्त ऊस आपण यायला द्यायला देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी दरवर्षी महाराज यायला कमीत कमी 200-300 टनाची मदत करीत असतो. कारण विष्णूला असन, तिकडं खोजेला असन, त्याला प्रत्येकाला फोन करून दोन दोन तीन तीन तरी फड यायला देतो मी. कारण की असं सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गुळ युनिट टिकलं पाहिजे. जर कॉम्पिटिशन असलं तरच त्याचा फायदा होत असतो. कॉम्पिटिशन नसलं तर एक रकमी आपल्याला पिळवणूक होत असते. त्याच्यासाठी आपण यायलासुद्धा प्रोत्साहन आलं पाहिजे. यायला ऊस कमी पडून दिला नाही पाहिजे आपण. याचा आपण सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा याची नोंद घेतली पाहिजे. या काळासाठी तुम्हाला भरभराटीचा जावं याकरता माझ्या परिवाराच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.